डोंबिवलीतील बारावीच्या विद्यार्थ्याचा लोकलमधून पडून मृत्यू झालाय. बारावीच्या परीक्षेसाठी निघालेल्या सोहम कटरेवर काळानं घाला घातला. रेल्वे प्रशासनाविरोधात रेल्वे प्रवासी संघटना आक्रमक झाली. ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये रेल्वे प्रवासी संघटनेनं आंदोलन केलं. डोंबिवली येथील रहिवासी असलेला सोहम कटरे हा विद्यार्थी बारावीच्या पहिल्याच पेपरसाठी घरातून निघाला होता. त्याचं परीक्षा केंद्र कळवा इथल्या मनीषा इथलं मनीषा विद्यालय होतं. नेहमीप्रमाणेच तो परीक्षेसाठी देखील लोकलनंच निघाला. मात्र सकाळच्या वेळेत लोकलमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि या गर्दीमुळे सोहमचा तोल गेला आणि तो चालत्या लोकलमधून खाली पडल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली.
आता जो थर्ड कॉरिडॉर आहे ते त्याच्यावरून पण तुम्ही पीक आवर्समध्ये लोकल सुरू करू शकता. फक्त घाटकोपर आणि डोंबिवलीला जर प्लॅटफॉर्म बांधलं म्हणजे इच्छाशक्ती असेल तर याच्यावर काहीतरी तोडगा निघू शकतो. परंतु आतापर्यंत आम्ही सजेशन देत आहोत, नुसती घोषणाबाजी होते पण त्याची घोषणाबाजीची पूर्ती होत नाहीत आणि म्हणून दररोज आमच्या तरुणांचे मुलामुलींचे अपघात होत आहेत. चिंताजनक बाब आहे. आज आम्ही सोमनची इथे श्रद्धांजली घेतलीत का आपल्या पार्लमेंटमध्ये आता अधिवेशन चालू आहे आणि हे बघून तरी खासदार आवाज उठून काहीतरी याच्यावर सोल्युशन काढतील अशी आशा बाळगतो.